अस्ताना येथे नुकत्याच झालेल्या जागतिक बॉक्सिंग कपमध्ये भारताच्या अनेक खेळाडूंनी चांगली कामगिरी केली आहे, कारण त्यात भारताच्या खेळाडूंनी विक्रमी पदके जिंकली आहेत. भारताने बॉक्सिंगच्या या स्पर्धेमध्ये आपल्या मोहिमेचा शेवट 11 पदकांसह केला होता. त्यात 3 सुवर्ण, 5 रौप्य आणि 3 कांस्य अशी कमाई केली. पण एक लक्षणीय गोष्ट म्हणजे त्यात आपल्या भारताच्या साक्षी चौधरीने मोठा विक्रम नावी केलाय. नमस्कार, मी मानसी. काय आहे तो विक्रम हे आणि त्यानंतर तिने काय प्रतिक्रिया दिली हा सांगणारा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. जागतिक बॉक्सिंग कपमध्ये 11 पदकांची कमाई करून भारतीय महिला बॉक्सर्सनी जागतिक स्तरावर विजयी पुनरागमन केलं आहे, आपला दबदबा निर्माण केला आहे. तसेच भारताच्या खेळाडूंनी सर्वांना दाखवून दिलंय की भारताच्या महिला खेळाडू सुद्धा बॉक्सिंगमध्ये जगावर वर्चस्व गाजवायला तयार आहेत. तसेच भारताच्या ज्या 3 खेळाडूंनी बॉक्सिंगमध्ये सुवर्ण पदकं जिंकली आहेत त्यात पहिली बॉक्सर म्हणजे जास्मिन लांबोरिया. तिने 57 किलो वजनी गटात गोल्ड मेडल मिळवले. तर नुपूर शेओरन ही दुसरी महिला आहे जिने 80 किलो गटामध्ये सुवर्ण पदकावर छाप सोडली आहे आणि भारताच्या पदकांमध्ये भर घातली आहे. या दोघींनी तर सुवर्ण मिळवलंच, पण साक्षी चौधरीने सुवर्ण पदक जिंकून मोठा विक्रम नावावर केला आहे. साक्षीने तिच्या मोहिमेची सुरुवात इंग्लंडच्या 2 वेळा ऑलिम्पियन चार्ली डेव्हिसनला 5-0 असा एकतर्फी विजय मिळवून केली होती. ती एक खूप अनुभवी बॉक्सर होती आणि मी माझ्या रणनीतीनुसार खेळले आणि तिला 5-0 हरवले असं तिने सांगितले. या विजयाने तिचेच नाही तर त्या स्पर्धेतील अनेक भारतीय बॉक्सरचा आत्मविश्वास वाढवण्यास मदत झाली होती. पुढे ती असाच एक एक सामना सातत्याने आणि योजना आखून जिंकत होती. साक्षीने क्वार्टर फायनलमध्ये पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भाग घेतलेल्या ब्राझीलच्या प्रसिद्ध बॉक्सर्स तातियाना चागासला मात दिली. नंतर उपांत्य फेरीमध्ये तिने उझबेकिस्तानच्या फेरुजा काझाकोवावर वर्चस्व गाजवलं आणि फायनलला गेली. आता फायनल म्हणलं की आपला देश आणि चाहते आणि घरचे आशा लावूनच असतात की या खेळाडूने बाजी मारलीच पाहिजे. अशाच आशा अनेकांनी साक्षीवर लावल्या होत्या आणि साक्षीनेही त्यांच्या आशा खऱ्या ठरवल्या. तिने महिलांच्या 54 किलो वजनी गटाच्या अंतिम फेरीमध्ये अमेरिकेच्या योस्लिन पेरेजला हरवले आणि सुवर्णपदक जिंकले. आणि साक्षी चौधरी ही वर्ल्ड बॉक्सिंग कपमध्ये सुवर्णपदक जिंकणारी पहिली भारतीय महिला बनली. ही कामगिरी करून तिने मोठा विक्रम तिच्या नावी केला आहे. तसेच तिने या स्पर्धेमध्ये एकही सामना गमावला नाही आणि सर्व सामने एकतर्फी जिंकले. त्यामुळे साक्षी इतरांपेक्षा वेगळी ठरली. तो क्षण खूप चांगला अनुभव देणारा होता. घरी सगळे माझ्या सामन्यांची वाट पाहत होते. राष्ट्रगीत वाजले आणि भारतीय ध्वज फडकला. हा एक अभिमानाचा क्षण होता, साक्षी चौधरीने असं सांगितले. पुढे ती म्हणाली की मी जिंकण्याचा किंवा हरण्याचा विचार केला नाही. मला वाटलं होतं की मी माझ्या खेळामध्ये 100% देईन.
मी माझा खेळ खेळण्यावर लक्ष केंद्रित केलं. माझ्या वजन गटामध्ये बरेच ऑलिम्पिक पदक विजेते होते, पण मी माझे सर्व सामने 5-0ने जिंकले आणि सुवर्ण पदक जिंकले, असंही साक्षीने सांगितलं आहे. खरं सांगायचं तर हा जिंकण्याचा अनुभव आणि तो क्षण तसेच आपल्या देशाचं राष्ट्रगीत ऐकण्याचं स्वप्न त्या प्रत्येक खेळाडूसाठी एक मोठा क्षण असतो आणि तो क्षण आणि अनुभव साक्षीला अनुभवायला मिळाले. तिच्या या कामगिरीचा अनेक चाहत्यांना अभिमान आहे आणि ती पुढेही अशीच कामगिरी करत राहावे यासाठी तिला खूप खूप शुभेच्छा. अशाच क्रीडा अपडेटसाठी सबस्क्राईब करा AGC स्पोर्ट्सला.